आणि ओम चालला शाळेत. ह्यांनी बोलतात फोनवर, आपणला म्हणलं सोडावं तोपर्यंत. दुर्गाला पण चालवली वे. तर आता बघा, संध्याकाळचे वाजले ते 6:45 आणि आता मला स्वयंपाक करायचा आहे. आणि बघा, आम्हाला बाहेर जायचं होतं बघा. ह्यांनी नुसतंच म्हणतात, पण जायचं होतं. ह्यांनी पण हा म्हणलं होतं, पण आणखीन काय गेलो नाही, घरीच आहे. अंधार पडत आला. दुर्गा, फ्रीज लाव. सगळं नीटनाटकं ठेवलं आता फ्रीजमधलं पण. आणि इकडं भांडे पण घासली. किचन वाटा धुवून घेतला. गॅस तर कालच घासला होता गॅस, पुसला बघा नुसतं. आता स्वयंपाक करायचा आहे. चल की दुर्गा इकडे, फ्रीज लाव. आणि कागद सगळी जाळली, कचऱ्याला साठला होता गॅलरीमधलं सगळं नीटनाटकं ठेवलं. सकाळी मी पूजाकडे गेले होते बघा, तिथं पण स्वयंपाक केला. सकाळी सगळ्यांचा स्वयंपाक तिकडंच केला होता. तर तिथं मग मी वांग्याची भाजी केली, ती लई भारी झाली ती बघा. म्हणजे थोडासाच रसा केला होता, सगळे आटवले होते. सुकं वांगं खरं वांगं कसं असतं तसंच केलं होतं. टेकून खायचं बघा, चपातीवर रसा केला होता. म्हणजे बघा नॉर्मल, म्हणजे सुकंच केलं होतं, आटवलं होतं सगळं. ती वांगं पण लय छान झालं, एकदम घट्ट असं झालं बघा. तर मग चपात्या पण केल्या, तिने दोन चार लाटल्या होत्या, बाकीच्या मी केल्या. तिने भांडी घासली पाळाभर, चपात्या केल्या, भाकरी केल्या, वांग्याची भाजी केली आणि आळू, सॉरी सॉरी, आळूच्या म्हणणार होते, कोथिंबीरच्या वड्या पण तळल्या. मग एवढं सगळं केलं, तिने भांडे घासले, पसारा आवरला आणि कपडे धुतले परत. तोपर्यंत 2 वाजल्या. राधूला ट्युशनला जायचं होतं, तिचा टाईम झालता ट्युशनला जाण्यासाठी. पटकन दोन चार घास खाल्ले आणि उठून आले. मग राधू ट्युशनला गेली बघा. आल्यानंतर मी थोडा राडा इथला आवरला, आवरूनच गेलते. बाहेर कपडे वाया टाकले होते, लॅपट भिजाय टाकलं होतं, ते पण धुतलं आल्यानंतर. राधूने घागरा काढला इथं, कशाला काय माहित. अयो, पानं कोणी आणली इथं? काय खरं नाही. आला का पप्पा? हाय का? का हो? जायचं जायचं म्हणला आणि तिकडं झोपा मारत बसलं होय हो. आता कधी जायचं व?
चल उरक.
कशाचं काय, आता स्वयंपाकाला लागणार होते मी. कुठं जाता आता ह्या टायमाला? सगळा अंधार पडलाय. पानं तोडू नका. नाही कोणी घाण केली? आताच राडा रपाटा आवरला होता गड्या. मग खजूर आणि बिजूर टाकली. राधू खाली बघ तोडवते. ह्याने नागिन होती बरं का ही पानं तोडवल्यावर, आमच्या आत्या म्हणल्या होत्या. तर बघा, मी सगळं गॅलरीतलं इकडं नीट पण ठेवलं. ते आश्विनी त्यांचं सामान आहे ते ठेवलं. म्हणलं 2 दिवस राहू द्या. आणि इकडलं बघा, ते बॉक्स हे सगळं होतं ना, ते सगळं टाकून दिलं. आणि त्यात संक्रांतीचं काय म्हणतात त्याला, खण असतात, ते तर पहिल्यापासून एका बॉक्समध्ये होतं, ते तिथंच होतं. वरती ते तर माळ्यावरती राहत होतं बघा. ते ह्यांनी काढलं, इथं ठेवलं होतं. ते सगळं झाडून हे घेतलं, राडा रपाटा आवडला. आणि बाहेरचं पण झाडलं मग असे लेपाट धुतलं, म्हणजे गोदडी, कोणाकोणाकडे गोदडी म्हणतात बघा, ते धुतली मगाशी. आणि रगा काल धुतलेल्या वाळाय टाकल्या होत्या तिकडं उन्हाला. आणि तिकडलं कातडी पण आणायची मला इथं दारामध्ये जरा वाळाय टाकाय. जायचं म्हणता वे?
तर चला आता आम्ही कुठं जाणार आहे बघा, तुम्हाला दाखवते. आणि बघा मी 3-4 दिवस झाले ह्यांच्या मागं लागले होते. तर दुपारी म्हणलं आपण जाऊयात, म्हणलं थांबा राधूला उद्या ट्युशनवर, तर आता चल म्हणतात. आता स्वयंपाक करायचा, आता चहा पण करायचा. आता मला 7 वाजल्या बरोबर बघा. तर चला जाते आता, चल म्हणतात. एक तर कुठं जायला भेटत नाही. काय घ्यायचं तुला? लाईटीच्या बोट कसला? अरे चप्पल घे की वापराय, म्हणजे टिकतील दिवस. नाही घेणार. मग अशी दुसऱ्या दुकानात गेलतो पहिल्यांदा, ह्याच्या मापचं नव्हतं म्हणून ह्या दुकानात आलं, ते पण मोठंच होतं सगळं. हे ओमा दुर्गा तुला काय घ्यायचं? चप्पल तर आपल्याला घालताच येत नाही म्हणा, बुटच लागतो. होय <laughs> अको का आणला आणला. दुर्गा अगं मी तुला बूट घालून बघायला हे करते आणि पोरगी बूटच घाला नाही, ह्यातलंच उचकते. हाय का हाय का, इडीच आहे निवळ इडीच. दुर्गा ओके घेतला.
हे नाही का? हे का?
ही छान आहे आणि ही एक, ही पण छान आहे. हे दोन्हीतले मग एक घ्या कोण तुमच्या मनाने आता.
कुठले घ्यायचे?
कुठले पण घ्या.
कुठले, हे का हे?
तुमच्या मनाने.
सांग की कुठली पसंत आहे.
तुम्हाला जे आवडेल ते.
सांगते पप्पा.
कुठले करा आता?
ही ही छान आहे.
ठीक आहे, चांगलं ड्रेसवर मॅचिंग होऊन हे कुठं पण.
पळतंय का बसतंय का तोंडाला? जरा हळूहळू खावा मग. हा आता चप्पल घेतली व म्हणला पप्पा रबडीच प्यायची का बदाम शेक. परत राधा म्हणले पाणीपुरी, मग डायरेक्ट पाणीपुरीच्या गाड्या आणलंय. आम्ही दरबारीने ह्या टाइमपाशीच येतो, दुसरीकडे कुठं जात नाही. आणि ह्या दुर्गाला लय हसतात. दुर्गाने पण एक प्लेट स्पेशल घेतली या. तिला एक पुरी पुरी तिला बघा मी एक पुरी दिली पाणीपुरी, तिने घेतलीच नाही. लेकरांचं असंच असतं बघा, एक म्हणजे एकच लागतं. ह्यांच्या हातात बघितलं ती म्हणली मला पण प्लेट पाहिजे. आता आलो बघा घरी. आता म्हणलं का कसल्या चपला घेतल्या ते पण दाखव तुम्हाला. आणि राधूला पण घेतले. खरं तर आम्ही दुर्गाला आणि ओमला चप्पल आणायला गेलतो. कुठं आहे? हा इथं आहे. आता बघा राधू दाखवते तुम्हाला, सँडल असेल काय चप्पल असेल काय ते दाखवते. तर राधूला ही घेतली बघा सँडल आहे का ना का चप्पल, चप्पल स्टँड
थांबा, मी तुम्हाला घालून दाखव.
घाल. हिला लय होत्या वापरायला पण आणि असं घरात पण सँडल पण होता आणि फुलं तुटल्याला सँडल होता, ते वापरत होते. माझ्या ओमला आणि दुर्गालाच नव्हती, त्याच्यामुळे आम्ही खरं तर गेलतो. कशी बघती या, कशी बघती हाय का? हिला टिकतात चपल्या, ह्यांनाच टिकत नाही, सारख्या लागतात 4-5 महिन्याला. हाय दुर्गा. आणि ह्या डबराला तर माझ्या चप्पलच नव्हती, वना वना सगळ्या काट्यात दगडात सगळीकडे फिरायचे.
हो का, मी घालून दाखवली.
दुर्गा मावसाठी हा घेतलाय बघा.
हो का माझी चप्पल बघा की सगळ्यांनी, बघा की लवकर.
तर राधूने घातली बघा पायात, पहिल्यांदाच बघितली आणि पहिल्यांदाच घेतली त्या बॉक्समधनं. लय उचकत बसलो ना ह्याच्यासाठी हाय राधा, कारण ह्याला आहेत भरपूर. म्हणलं आता इतक्या लांब नेलंय तर आणखी बारकी तोंड करत बसायचे, बारीक तोंड करून.
आणि हे आता मम्मीची तुम्हाला दाखवते मम्मी.
आणि मला पण नव्हती, मी ह्यांना साधे सिंपल घ्या म्हणलं होतं.
काय दुर्गा?
150-150ला सँडलमधनं चप्पल होती तशी नाही का, सँडल पण होता आणि चप्पल पण होती, ते घ्या म्हणलं.
नाही.
ह्यांनी ऐकलंच नाही, इतक्या महागाची घेत बसलं ही चप्पल ह्यांनी.
थांब, आपण घालू. का फेकून द्या?
ही घेतली शेवटी बघा त्यांच्या आवडीनं. नको म्हणलं होतं एवढ्या महागाचे, ऐकलंच नाही ह्यांनी. मला पण नव्हती, मी ह्यांच्याच चपल्या घालायची कसल्या पण. हाय राधा,
आता घेतली मम्मी, घालून दाखव की.
कुठं जाताना तर विना चपल्याचीच जायची. हा हा, घाल की.
घालून दाखव.
आणि ओमचा बूट काय राडा घातला, नवीन बूट आहे म्हणून सगळ्या देवाना फिरवायचा का रे ओम? हा तू तर नाचायला लागला सगळ्यात घालून.
माझी
हाय नवीन म्हणून, नाही तर सपकवला असता की आतापर्यंत.
दुर्गा ये दुर्गा.
हा ठेवा आता बॉक्समध्ये. ओमसाठी हा घेतलाय. ही ओरडत होता दुसराच पाहिजे दुसराच पाहिजे, ह्यांना तिचा आवडला होता, बसला होता तोंड पाडून. होय हो. आणि दुर्गा मावसाठी हे खरं तर दुर्गा मावसाठी ओमसाठीच गेलो होतो.
त्याच्यामुळे
लय दिवस झालं ओमला पण चप्पल नव्हती, बूट नव्हता, काय नव्हतं, सॉक्स घालून शाळेत जायचं.
काय का
आणि हे पण सगळ्या काट्यात दगडात फिरायचे. हाय तसं नसतं, उभा कर तिला, उभा कर आधी, ओम उभा कर तिला आधी. हाय का हाय का हाय. चला आता मी किती स्वयंपाक करून 9 वाजल्यातले उशीर झालाय बघा. तर आता पटकन 2-4 भाकरी आणि थोडीशी भाजी करते काहीतरी. होय राहतो ती पोरग का रडतंय का सारखं याड्यावानी. स्वयंपाक करायला चालले होते, दुर्गा काकालाच बसली खाली उतराना, मग टीव्ही लावून दिली इकडे बघा. मग नादी लागली. कुठली मालिका आहे?
तेच ना, सावली होईल सुखाची.
सावली सकाळची.
तुमच्या चौघांचं एकमेकांशी रक्ताचं नातं तरी आहे का?
एवढी बदलली.
हा.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर म्हणलं चला सकाळच्या पारी थोडासा ब्लॉग घ्यावा. झालंय माझं थोडंसं काम जरा आवरून लवकर. तर आता बघा 9 वाजल्यात आणि मी स्वयंपाकाला लागले. दूध पण तापायला ठेवलं इकडं आणि इकडं चहा पण ठेवलाय. तर सगळं आवरून झालं होतं. राजूला शाळेत पाठवलं. आता कणिक मळली चपातीसाठी. ओमला डब्बा करायचा आहे, त्याला शाळेत लावायचं आहे म्हणजे स्वयंपाक ह्यांच्यासाठी. मला आता गुरुवार आहे, आज गुरुवार शेवटचा गुरुवार बघा आज. आणि फिल्टर पण लावलाय भराय, पिठाचा डबा हे घासला आणि देवपूजा केली आंघोळ करून. पहिल्याच आधी आंघोळीच्या आधी घरदार पारूस हे काढलं, देवपूजा केली इकडं.
आणि आता स्वयंपाकाला लागले. आणि ओमले लवकर उठलाय आज. होय ओमा, है ना? कधी उठलाय र? 8 वाजता उठलाय, 8:30ला आंघोळ केली. आज लय दिवसात आंघोळ केली ह्याने लवकर. आणि दुर्गाने पण केली आंघोळ. आई आई करते सारखी, होय ग? तिला मी जुना शर्ट घातला, म्हणलं थोडा राहून द्यावा, परत नवीन घालावा. तर मला आज गुरुवारचं उद्यापन करायचंय. बघू पोळ्या करावं म्हणलं आणि देवाला नैवेद्य करावं म्हणलं, कारण मी काय एकादस धरत नाही. एकादस धरतात ना ज्या बायका, त्यांनी असं का करू नाही वाटतं उद्यापन, असं काहीतरी म्हणतात, मला शेजारच्याने सांगितलं. आणि नैवेद्य पण दाखवू नाही. तर मी पोळ्या करणार आहे, त्यासाठी काम आवरायला लागले. कानाकाना स्वयंपाक करते, 9 वाजले तर. आणि एवढ्या चपात्या करून घेते आणि कपडे धुवून टाकते, मग स्वयंपाकाला लागते. फरशी पुसायची राहिली, कपडे आणि फरशीच राहिली. स्वयंपाक काय आता 5-10 मिनिटात होऊन जाईल. मेथीची भाजी करायची आणि चपात्या. चहा ठेवला उकळायला आणि दूध पण तापलंय. ह्यांना द्यायचंय नाश्त्याला चहा चपाती. होय बाबा, हा है ना? तर चला घेते उरकून मी आता. 9 वाजल्या तरी बघा कसं वातावरण आहे बघा, आभाळ आलंय, त्याच्यामुळं थंडी पण वाजतील. आभाळ आलंय म्हणून सगळं वेगळं दिसतंय वातावरण, भारी वाटतंय. पण गोदडे धुतलेले वाळायला टाकलेले रातभर बाहेरच आहे. उन्हाला टाकावं म्हणलं तर ऊन पण नाही. होय वा, आंघोळ कधी करायची तुम्हाला? हजारचं पण तहला काढलंय बेडशीट, लेपट रात्री धुतलं होतं. दुर्गा ए पिल्लो चला. तर आता 10 वाजल्यात आणि ओम चाललाय शाळेत. ह्यांनी बोलतात फोनवर, आपण म्हणलं सोडावा तोपर्यंत. दुर्गाला पण चालवली वे, महागारीच यायचंय की. होय मामा, बूट घातला. ए बारक माकडाचं पिल्लू कोण आहे? इकडं बघ इकडं. तेल नाही लावलं तिच्या डोक्याला. आणि बूट काढ काय शाळेत जाताना, वर्गात जाताना. बाय. ह्यांनी इकडं म्हणलं ह्यांचं कधी व्हायचं. चला आता कपडे धुते, आभाळ तले आले, कपडे वाळणं मुश्किलच आहे आता.